अलख निरंजन आदेश. सर्व नवनाथ भक्तांचे आजच्या या खास व्हिडिओमध्ये स्वागत. शाबर मंत्राचा आजवर कोणीही वैज्ञानिक दृष्टिकोनातून सखोल अभ्यास केलेला नाही, तसेच ह्याबाबत कुठे संशोधन किंवा शोधकार्यही झालेले नाही. तरीसुद्धा मंत्ररूपात शाबरी मंत्रांना सर्वाधिक ख्याती मिळाली आहे. ह्यावरून भारतीय प्राचीन विद्यांची किती घोर उपेक्षा होते हे लक्षात येते. संपूर्ण तांत्रिक वाङ्मयात 4-5 ग्रंथांचा उल्लेख सापडतो, परंतु संपूर्ण भारतीय जनजातीमध्ये शाबरी मंत्र जीवन जगण्याच्या कलेच्या रूपात वसला आहे. शाबरी मंत्राच्या प्रमाणभूततेबाबत संत तुलसीदासांनी जे लिहिले आहे तेवढे आपल्या लक्षात आले तरी पुरेसे आहे. त्यांनी रामचरितमानसमध्ये शाबरी मंत्र जाळाचे महत्त्व स्पष्ट शब्दात स्वीकारून ह्यांची उत्पत्ती शिव व पार्वती ह्यांनी केल्याचे रहस्य उद्घाटन केले आहे. श्रोते हो, तुलसीदासांनी आपल्याला अतिशय व्यवस्थितरित्या रामचरित्र मानस यामध्ये व्यवस्थित कशी उत्पत्ती झाली आहे याविषयीची माहिती सांगितली आहे. तर असे हे शाबरी मंत्र आहेत. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला विवाह आणि शाबरी मंत्र प्रयोग याविषयीची माहिती सांगणार आहे. ज्या व्यक्तींचे लग्न विवाह होत नसेल, अडचणी येत असतील, तर आपण हा एक प्रयोग आहे तो करून नक्कीच पाहावा. तर प्रापंचिक जीवनात प्रत्येक व्यक्तीचा योग्य वेळी योग्य जागी आणि अनुरूप स्थळाशी विवाह होणे हे अतिशय गरजेचे आहे. पण अनेक वेळा विवाहासारखी सुंदर गोष्ट जुळून येण्यात अनेक अडचणी येतात. योग्य वेळी विवाह होत नाहीत, ठरत नाहीत. जीवनातील महत्त्वाची वर्षे वाया जातात. त्यामुळे व्यक्तिगत आणि पर्यायाने कौटुंबिक ताणतणाव हे वाढत जातात. नैराश्य निर्माण होते, नवनवीन समस्या उभ्या राहतात. अशा वेळी मानवी प्रयत्नांना दैवी कृपेचे पाठबळ मिळणे अतिशय आवश्यक ठरते. त्यासाठी मग देवदेव उपासना, मंत्र उपासना यांचा आधार घेतला जातो. सर्वसामान्यांचे जीवन सुखी करणाऱ्या आणि दीननाथांचे अश्रू पुसणाऱ्या नाथसंप्रदायातील योगीवरांनी या कामीसुद्धा काही प्रभावी शाबरी मंत्र तयार करून ठेवले आहेत. त्या मंत्रप्रयोगाने योग्य वेळी सुयोग्य जागी व चांगले विवाह संपन्न होण्याच्या कामी मोठी मदत होते. त्यातलाच एक मी तुम्हाला शाबरी मंत्र आजच्या या व्हिडिओत सांगणार आहे. मंत्र अशा प्रकारे आहे. ओम नमो संतोषी माई, सत की सदा सरहाई, बाबा गणपत की बेटडी ऋषी सिद्ध की जाई, भक्तों को बख्शे संतुष्टि, नाम संतोषी कहलाई, दुख हरो सुख करो, मुरादे पूर्ण करो, सिर पर मेहर का हाथ धरो, माई तेरी महिमा अपरंपार, तोहे बारंबार नमस्कार, चले मंत्र फुरे वाचा, देखो माता संतोषी तेरे इल्प का तमाशा.
मंत्र मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगत आहे. ओम नमो संतोषी माई, सतकी सदा सहाई, बाबा गणपत की बेटडी, रिद्धि सिद्धि की जाई, भक्तों को बख्शे संतुष्टी, नाम संतोषी कहलाई, दुःख हरो सुख करो, मुरादे पूर्ण करो, सिर पर में हर का हाथ धरो, माई तेरी महिमा अपरंपार, तोहे बारंबार नमस्कार, चले मंत्र फुरे वाचा, देखू माता संतोषी, तेरे इल्म का तमाशा. तर प्रस्तुत हा जो मंत्र आहे हा शुक्ल पक्षातील कोणत्याही शुक्रवारपासून म्हणायला सुरुवात करावी. जोपर्यंत विवाह ठरत नाही व संपन्न होत नाही तोपर्यंत रोज या मंत्राचे किमान 108 वेळा आपण पठन करावे. मंत्र अगदी सोपा आहे. जर आपल्या जीवनात विवाह होत नसेल, आपल्याला विवाहामध्ये काही समस्या येत असतील तर नवनाथांच्या कृपेने नक्कीच ही समस्या आपली विवाहाची दूर होईल आणि आपल्याला एक चांगला जोडीदार मिळेल, जो आपल्या आयुष्याचे नक्कीच चांगले आयुष्याचा प्रवास चांगला पूर्ण करेल. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. ज्यांचे लग्न झाले नाही त्यांनी नक्कीच या मंत्राचा प्रयोग करून पहा. आपल्या मित्रपरिवाराला, नातलगांना देखील हा व्हिडिओ पाठवा. ज्यांचे लग्न झाले नाहीत त्यांना खास करून तर आपण नक्कीच हा व्हिडिओ पाठवावा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. अलख निरंजन आदेश.